मैत्रिणीनो, आज मस्त शिकूयात आपण गावाकडच्या पद्धतीने वाळवलेल्या हरभऱ्याची पातळ भाजी. हरभरा भाजीसाठी आपल्याला लागणार आहे वाळवलेली हरभऱ्याची भाजी, तीन चार तास भिजत घातलेली तुरडाळ. तुरडाळ ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. तुरडाळ घातल्यामुळे भाजीला टेस्ट छान येते. तुम्ही दुसरी कुठली डाळ घालू शकता. जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट, वाटलेला लसूण आणि दोन तीन चमचा हरभरा पीठ एकत्र एका बाउलमध्ये मिक्स करून घेऊयात. आता मी इथे घेतलेली आहे वाळवलेली हरभरा डाळ, त्यात जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट. काही ठिकाणी शेंगदाण्याचं कूट न भाजता असेच जाडसर शेंगदाणे वाटून टाकतात, त्याचीही टेस्ट छान लागते. आणि हरभरा डाळी पीठ हे सर्व आता आपण छान मिक्स करून घेतले आहे. आता आपण भाजीची फोडणी करून घेऊयात. त्यासाठी मी इथे कढईमध्ये घेतलं आहे तेल. आता टाकूयात जिरे मोहरी, वाटलेला लसूण. लसूण छान परतला की आपण यात टाकणार आहोत पाणी आणि याची पिठल्यासारखी फोडणी करून घ्यायची आहे. आता या पाण्यात आपल्याला टाकायची आहे भिजवलेली डाळ. तुम्ही तूर डाळाऐवजी इतर कुठली डाळ टाकली तरी चालेल. आणि चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट. लाल तिखट हे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची टाकायची असेल तर तुम्ही ती लसणीबरोबर जाडसर वाटून हिरव्या मिरचीची पातळ भाजी करू शकता. आता आपण हे सर्व छान उकळू देणार आहोत. आता यात आपण वाळलेली हरभरा भाजी घालणार आहोत. हरभरा भाजीमध्ये आधीच बेसन मिसळल्यामुळे यात गाठी वगैरे होण्याची शक्यता अजिबात नाही आणि पिठल्याप्रमाणे हे छान हटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे एका हाताने आपण भाजी टाकणार आहोत आणि दुसऱ्या हाताने चमच्याने ह्याला छान हटून घेणार आहोत. आता ही भाजी अशा प्रकारे हटून झाल्यानंतर ह्याला झाकण ठेवून आपण पाच मिनटं शिजवून घेणार आहोत. ही भाजी अगदी झटपट होते. तर तयार झाली आहे आपली गावाकडच्या पद्धतीने वाळवलेल्या हरभऱ्याची मस्त अशी टेस्टी चटकदार भाजी. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि हं, लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.